नमस्कार मित्रांनो, मी ओंकार निवडून पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज चाललो आम्ही रिसॉर्टला. तर जायचं होतं थोडं लवकरच, 7:30 वाजता, आणि आता 8:30 वाजत आलेत, थोडा लेट झाला आहे. डायरेक्ट जाऊया खाली, सगळे फ्रेंड्स लोक वाट बघतात खाली, तिकडे जाऊन भेटूया. तर मित्रांनो, तेजस आणि इकडे सूरज थांबलाय आणि बाकीचे सगळे पुढे थांबलेत. काय रा <laughs> वाजले किती?
अरे तुम्ही आलात कधी? कितीचा टायमिंग दिलाय तुम्हाला आणि येता कधी?
ती लोक पुढे आहेत ना तिथे.
तू गाडी उधर से आ, उधर से आ.
तर मित्रांनो, इकडे बघा, गाडीत बसण्यासाठी सगळी मस्ती करतात.
ए तिकडून तिकडून.
अरे या ना इथे या.
अरे बस इथे.
अरे भाई 5,000 बसतात
निखिल.
अंदर आजा, अंदर आजा, पीछे आजा, पीछे.
इथे.
पैसा नहीं है. आगे जा, आगे आगे जा, आगे जा. पैसा मांगने आया सुबह सुबह. अरे ले रे बाबा, पाकिट किधर गया मेरा?
खिडकी खुलत नाही.
ए ये ना निखिल, काय नाटकी करतोय?
एटीएम है क्या? एटीएम.
जीपे जीपे जीपे.
भाई, आजकालचे भिकारी टेक्नॉलॉजी बघ भाई, त्यांच्याकडे क्रेडिट कार्ड मशीन आहे.
Credit card.
हे बघ, तेच काय पैसे मागतात आहे.
काय बोलतोय?
क्रेडिट कार्ड आहे का तुमच्याकडे?
का
देतो तो.
आहे माझ्याकडे.
हा, यांच्याकडे पण आहे. टेक्नॉलॉजी वाढलेली आहे.
तर मित्रांनो, इकडे आम्ही पोचलेलो आहे. तिकडे पुढे रिसॉर्ट आहे. आत्ता जस्ट बँड वगैरे घातलेत हातामध्ये, त्यांची तयारी झालेली आहे. जाऊया आतमध्ये. तर मित्रांनो, इकडे आम्ही लॉकर घेतलाय. अरे याच्यापेक्षा आपल्या गाडीत जागा भरपूर होती रे. तर मी आणि तेजस आम्ही दोघे आलो इकडे नाश्ता करण्यासाठी आणि बाकीचे सगळे येत आहेत मागून. जोरात भूक लागली होती, सकाळी काय नाश्ता नव्हता केला आम्ही. तर आम्ही दोघांनी मस्त लवकरात लवकर तयारी केली आणि फर्स्ट आलो इकडे नाश्ता करण्यासाठी. बाकीचे इथून आलेले आहेत, ते आता करतील. भेटूया तुम्हाला नाश्ता करून.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झालेला आहे, जस्ट बाहेर आलो आहे. तेजसचा नाश्ता होऊन तेजस कुठेतरी पुढे गेला आहे, I think पाण्यामध्ये गेला आहे. बाकीचे अजून नाश्ता करतात, तर जाऊया बघूया आपण. पहिला तेजसला शोधूया, तेजस कुठे आहे. फिलहाल कुठे दिसत तर नाही आहे, बघूया तेजसला शोधूया. तेजसला शोधला इकडे, गाडी ही सुरुवात पण केलेली आहे. इकडे अशा मोठ्या मोठ्या स्लाइड आहेत, खूप भारी मजा येणार आहे. प्रदीप आणि गुरव आलेले आहेत. तेजस इकडे खूप मजा करतोय.
आज प्रदीपला शिकव हा पोवायला. भाई प्रदीप
प्रदीप उडी मार, प्रदीप उडी मार,
पहिला नंतर मार.
सूरज जा.
एवढ्यात कुठे मार, एवढ्या लवकर नाही. किती किती
थंडी वाजते, आधी थंडीतून आलोय आणि पाणी पण खूप थंड आहे. सूरज उतरतोय, सूरज उतर, नाही बोलतोय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये काय आपल्याला जास्त बोलता येणार नाही, कारण की फोन पण पाण्यामध्ये घेऊन नाही जाऊ शकत आणि बाहेर पण सॉन्ग चालू आहेत, त्याच्यामुळे कॉपीराईट लागू शकतो, सांगू नाही शकत आहे, त्याच्यामुळे जास्त काय बोलू नाही शकत आहे. जेवढे क्लिप काढू शकतो तेवढे मी काढतोय क्लिप. तर डायरेक्ट भेटूया आपण लंच टाईमला दुपारी. तर चला. तर मित्रांनो, मस्त वगैरे फ्रेश वगैरे झालं आहे, लंच टाईम झाला आहे, सगळं बंद केलं आहे आता सध्या. मी काही व्हिडिओ काढला नाही, आता लंच टाईम नंतर काढायचा आहे.
खुलं नाही. ते तिकडे जाऊ.
जा चावी घेऊन ये जा.
ते बघ, चिपटे. ते बघ, उड्या मारायचं तिथे. हा ना.
हा, मग ते हे बंद आहे तर तिकडे काय उड्या मारणार?
तर गार्डनमध्ये आलो थोडं फिरायला.
ए, ते चावी दे चावी आहे, चावी. ए, चावी.
सध्या लंच चालू नाही केलं अजून, तर थंडी पण खूप वाजते इकडे. तर थोडं आलो इकडे गार्डनमध्ये फिरतोय.
ह्यांना खोलायला सांग ना हे.
जाऊया जरा बसतोया उन्हामध्ये आणि मग जेवायला. मित्रांनो, ही लोकं मस्त इथे बसलेत खाण्यासाठी.
नो बाय का नाही नाही का तुम्ही पाण्यात मस्ती करायची आपण ताकद ठेवा.
तेजस काय खातोय?
द्राक्ष
द्राक्ष खातात. <laughs> हा इकडे एकटाच बसलाय.
त्या ताईने दिले.
हा आमचा नवीन ग्रुप इकडे.
नो मॅन व्हॉट्सअप गबलू. आम्ही संगीत रिसोर्टला आलोय.
हां. <laughs>
होत होत.
आम्ही नवीन व्लॉग्स बनवणार आहे आता थोड्या वेळात. आमचा आता ब्रेक टाइम झाला आणि आमच्या आलेल्या गर्ल्स पांबल्या आहेत सगळ्या.
हां, <laughs> झालं, कॅपॅसिटी संपले. मित्रांनो, इकडे आम्ही जेवायला घेतलंय. आम्ही असं मस्त चिकन घेतलंय, क्रिस्पी घेतले, सॅलड घेतलंय, भात आहे. त्याच्यासनी इकडे चपाती घेतले, डाळ घेतले बाकीची. आणि हे लोक घेत आहेत अजून. आणि चमचा पण घेतलाय. <laughs> चमचा कशाला घेतलाय?
चपाती खायला.
चपाती खायला. <laughs>
चमच्याने आम्ही चपाती खाणार आणि हाताने भात.
तर मित्रांनो, जेवण वगैरे झालंय आणि आलो इथे बाहेर, मस्त जरा बसलोय निवांत. बाकीचे गुरव तिकडे बसलाय, प्रदीप आहे आणि तिकडे निखिल आणि तेजस तिकडे आहे, दोघेजण. बाकीचे आहेत अजून जेवतायतच. तर मित्रांनो, आम्ही इकडे मस्ती चालू आहे सगळ्यांची. तेजस पाड त्यांना, पाड. हा.
नाही पडणार आम्ही नाही पडणार.
नाच. हा, तर निखिल पण तिकडे ब्लॉग बनवत आहे.
लाथा मारतोय हा.
निखिल ब्लॉग बनवत आहे.
व्हिडिओ चाललाय.
निखिल आज आयफोन घेऊन आलाय. आणि सगळ्यात थंडावलेला माणूस म्हणजे हा आमचा सूरज. मस्त बैलगाडीवर झोपलाय. त्याला तेजसने इकडे मारलेला आहे.
तर फायनली मित्रांनो झाला आमचा, 5 वाजता बंद केला. आता आम्ही निघालो घरी. बाकीचे <laughs> पटापट मस्त गाडीमध्ये जाऊन बसलेत. इकडे पुढे निखिल बसलाय, तेजस, प्रदीप आहे, गुरव आहे.
जागा नाही भेटत आम्हाला.
हा, आमची नाव.
त्यांची नावं घ्यायची नाही, <laughs> ते तर तुम्हाला माहिती आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तुम्ही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय. ए टाटा.
इंस्टाग्रामच्या आयडी द्या त्यांच्या प्रत्येकाच्या.